पिशोर ग्रामीण रुग्णालयातील बाह्य रुग्ण विभाग नवीन इमारतीत स्थलांतरित, रुग्ण व कर्मचाऱ्यांना दिलासा, जुनी इमारत वापरण्यास अयोग्य घोषित. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. कन्नड तालुक्यातील पिशोर येथील ग्रामीण रुग्णालयातील जीर्ण झालेली बाह्य रुग्ण विभागाची इमारत अखेर वापराबाह्य करण्यात आली असून ती रिकामी करून सेवा नवीन इमारतीत स्थलांतरित करण्यात आली आहे. जुन्या इमारतीच्या सुरक्षिततेबाबत असलेल्या तक्रारींची गांभीर्यानं दखल घेत बांधकाम विभागाच्या तांत्रिक अधिकाऱ्यांनी पाहणी करत ती इमारत पूर्णपणे अयोग्य असल्याचं लेखी स्वरूपात स्पष्ट केलंय. या संदर्भात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर धीरज पाटील यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर मुदखेडकर यांना माहिती दिल्यानंतर स्वतः डॉक्टर मुदखेडकर आणि आरएमओ डॉक्टर बडे यांनी पिशोरला भेट देत प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणीत काही खोल्यांचे छत कोसळण्याच्या स्थितीत असल्याचं दिसून आले. कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं तात्काळ नवीन इमारतीतील प्रसूती विभागात बाह्य रुग्ण सेवा हलवण्याचा आदेश देण्यात आले आणि त्यानंतर तातडीनं अंमलबजावणी करत नवीन इमारतीत सेवा सुरू करण्यात आली. या बदलामुळे रुग्ण व कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून रुग्णसेवा नियमितपणे सुरू आहे. यावेळी डॉक्टर अमोल गिरी, डॉक्टर अमोल घोडके तसेच पिशोर येथील सामाजिक कार्यकर्ते सय्यद मुजाहिद लियाकत अली यांचीही उपस्थिती होती.
ग्रामीण रुग्णालय पिशोर हे याची बाह्य रुग्ण विभाग ओ पी डी ही एकोणावीसशे बासष्टपासून चालू होती. ती इमारत अत्यंत जीर्ण झालेली होती. त्यावेळेस त्या छतावरती तीन ते चार वेळेस वॉटरप्रूफिंग करण्यात आलेलं आहे. बांधकाम विभाग कन्नड यांच्यामार्फत सदरील इमारत वापरू नये म्हणून तसे लेखी कळविण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर मुदखेडकर सर व R M O doctor Bade sir यांनी स्वतः प्रत्यक्षदर्शी बघून असे सूचित करण्यात आलेले होते की सदरील इमारत बंद करण्यात यावी, जेणेकरून रुग्ण अथवा कर्मचारी यांच्या जीवितास धोका उद्भवू नये. त्यामुळे सदरील नवीन इमारत जी प्रसूती विभागासाठी एन एच एम डिपार्टमेंटमधून बांधण्यात आलेली होती, येथे स्थलांतरित करण्याचे आदेशित केलेले होते. त्यामुळे आपण सर्व बाह्य रुग्ण विभाग हा नवीन इमारत स्थलांतरित केलेल्या येथे बाह्य रुग्ण विभाग आजपासून सर्व सोयींनी सुरू करत आहोत.
साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आळंद इथं उत्साहात साजरी. फुलंब्री प्रतिनिधी बशीर पठाण. सात ऑगस्ट रोजी आळंद इथं साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात व समाज एकतेच्या भावनेनं साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात मंडळ अध्यक्ष गोपाळ वाघ यांच्या हस्ते ध्वजारोहणानं झाली. त्यानंतर वडोद बाजार पोलीस स्टेशनचे पी एस I Sunil Ingale यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले.
या कार्यक्रमास गावातील सरपंच कैलास गायके, माजी उपसरपंच रामेश्वर चोपडे, मार्केट कमिटीचे संचालक माधवराव जाधव, आर के फाउंडेशनचे राजेंद्र वाघ, कैलास पाटील तायडे, जगन्नाथ तायडे, नवनाथ खिल्लारे, माजी चेअरमॅन प्रकाश पायगव्हाण, सोसायटी सदस्य रमेश जमधडे, विश्वनाथ भालेराव, न्यू हायस्कूलचे प्रवीण डावरे, परदेशी समीर पठाण, किशोर भालेराव, नंदकिशोर भालेराव, संतोष भालेराव, गणेश भालेराव, सुनील जमदाडे, किरण जमदाडे, तुकाराम भालेराव, ज्ञानेश्वर भालेराव आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सकाळच्या सभेनंतर संध्याकाळी चार वाजता अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक गावामध्ये काढण्यात आली. त्यानंतर भाविक भक्तांसाठी व ग्रामस्थांसाठी भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आले होते. या जयंतीनिमित्त खासदार आमदार अनुराधाताई अतुलजी चव्हाण यांनी भेट देत उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. या दिवशी नगर ते मंगरुळ पायी दिंडीचं देखील आयोजन करण्यात आले होते. रमेश बाबा यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या दिंडीत एक हजार ते दोन हजार भाविक सहभागी झाले होते. या भाविकांच्या सेवा आणि जेवणाची उत्कृष्ट व्यवस्था सोमनाथ भालेराव मित्रमंडळ आणि आळंद येथील समाज बांधवांनी केली.
का त्यांची लेखणी ही खूप हे होती आणि त्यांनी जेव्हा मुंबईला एक आंदोलन केलं की ये आझादी झुटी है, देश की जनता भुकी है, यासाठी आज आपल्या नेते जयंती उत्साहात साजरी झाली. विविध कार्यक्रम सोमनाथ भालेराव यांच्या टीमचे यांच्या माध्यमातून होत आहे. त्याबद्दल सगळ्यात पहिले सर्वप्रथम सोमनाथ भालेराव यांचे मी आभार मानतो. आपल्या आर के फाउंडेशनचे अध्यक्ष वाघ सर हे आपला वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला आले. तसेच आपले मंडळ अध्यक्ष गोपाल भाऊ, एपीआय आपले इंगळे साहेब, आपले गावाचे सरपंच कैलासजी गायके, मार्केट कमिटी संचालक जाधव मामा, तसेच आपले सर डावरे सर आणि परदेश सर, तसेच सर्वच समाज बांधव, ग्रामपंचायत सदस्य और गावातील प्रतिष्ठित नागरिक हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच महिला भगिनींचा खास उत्साह होता. या महिला भगिनींचे सर्वांचे आभार मानून हा कार्यक्रम हा सगळ्यांनी चार वाजता मिरवणुकीमध्ये सहभागी सहभागी व्हायचं आहे. तसेच संध्याकाळी अन्नदानाचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमात बी सगळ्यांनी यायचं आहे आणि हा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.